खचून जाणाऱ्यातले आपण नाही, महापालिकेच्या निकालानंतर राज ठाकरेंची पोस्ट. आपले नगरसेवक सत्ताधाऱ्यांना पुरून उरतील, मराठी माणसाच्या पाठीशी ठाम उभं राहायचंय, राज ठाकरेंचं कार्यकर्त्यांना आवाहन.
देवाच्या मनात असेल तर मुंबईत आपला महापौर होईल, विजयी नगरसेवकांच्या भेटीत उद्धव ठाकरे यांचं विधान. तर वरच्या देवानेच महायुतीचा महापौर होईल हे ठरवलं, मुख्यमंत्री फडणवीसांचा खोचक टोला.
मुंबईत अडीच अडीच वर्ष महापौर पद द्यावं, शिंदे सेनेच्या नगरसेवक आणि नेत्यांनी व्यक्त केली इच्छा. बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त शिवसेनेचा महापौर बसवावा अशी कार्यकर्त्यांची इच्छा.
शिंदेंची शिवसेना मुंबईतील सर्व विजयी नगरसेवकांना वांद्र्यातील ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये ठेवणार. खबरदारी म्हणून पुढील 3 दिवस नगरसेवकांचा हॉटेलमध्ये मुक्काम.
एकनाथ शिंदे जयचंद झाले नसते तर मराठी द्वेष्टा भाजपचा मुंबईमध्ये महापौर बनला नसता, खासदार संजय राऊत यांची टीका. बाळाजी पंतांचे नातू शिंदेना मराठी माणूस माफ करणार नाही, राऊतांचा घणाघात.
भाजपच्या दणदणीत विजयानंतर नवी मुंबईत शिंदेंना डिवचणारे बॅनर्स, टांगा पलटी आणि घोडे बेपत्ता झाले असा आशय. मात्र शिंदेबद्दल मनात कोणताही द्वेष नाही, गणेश नाईकांचं स्पष्टीकरण.
महाराष्ट्राचा एकमेव धुरंधर आपले देवेंद्र, भाजपने पोस्टरबाजीतून ठाकरेंच्या शिवसेनेला डिवचलं. मुंबई महापालिकेतल्या यशानंतर भाजपची मातोश्री परिसरात पोस्टरबाजी.
बारामतीत उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शरद पवारांची भेट. महापालिका निवडणुकीतील मोठ्या पराभवानंतर पहिलीच भेट. अजित पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार यांच्यात बैठक.